छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीचा लवकरच छडा लागेल. तसेच श्री बुवासिंद बाबा देवस्थानबाबत 5 तारखेपर्यंत कारवाई होणार, असे प्रतिपादन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. 3 दिवसांपूर्वी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेचा आढावा घेण्याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिनांक 28 मार्च रोजी राहुरी येथील तहसील कार्यालयात सर्व शासकीय अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली होती. त्यानंतर शहरातील मुळा प्रवरा कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की, राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेतील आरोपीवर लवकरच कारवाई होणार आहे. तसेच श्री बुवासिंद बाबा देवस्थानबाबत कागदपत्रांची सखोल पाहणी करून 5 तारखेपर्यंत कारवाई करण्याचे आदेश नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे आणि नागरिकांनी संयम बाळगून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असेही आवाहन त्यांनी केले. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, दादा पाटील सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच महापुरुषांचा वारंवार होणाऱ्या विटंबना प्रकरणी सरकारने कठोर कायद्याची तरतूद करावी, अशी मागणी काही तरुणांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, देवळाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे, तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, सुरसिंग पवार, तानाजी धसाळ, शिवाजी डवले आदी उपस्थित होते.
ही खरं तशी दुर्दैवी घटना आहे आणि आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेचा मी तर प्रथमतः निषेध करतो आणि या घटनेस कारणीभूत असणाऱ्या सगळ्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची सूचना जिल्हा प्रशासनाला आपण दिलेल्या आहे. त्या निमित्तानं एक तीन चार मुद्दे समोर आलेले आहेत. तर त्या जे मंदिर आहे ते आपल्या बुवासिद्ध बाबांचं, तर त्या मंदिराचं अनेक वर्ष लोक पूजा अर्चा करतात. त्यामुळे ते हिंदूचं मंदिर आहे, त्याच्यामध्ये काही संदिग्धता नाही. त्यानिमित्त जी दर्गाची उघड करण्यात आलेली आहे, त्या दर्गेबद्दल त्या लोकांना आक्षेप आहे आणि त्याबरोबरीनं काही लोकांनी स्वतःचं नाव त्या ठिकाणी मंदिराच्या बाहेर लावलेलं आहे. आता हे सगळे कागदपत्र तपासण्याचं काम राहुरी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. स्वतः जिल्हाधिकारी महोदय या बाबतीत शहानिशा करून 5 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करतील आणि जे काही कागदपत्रावर जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत.
पण शेवटी हे जे सामाजिक ऐक्य आहे ते तर टिकलं पाहिजे, परंतु देवदैवतांचं जे अधिष्ठान आहे त्याचं पावित्र्य राखणे सुद्धा कर्तव्य आणि जबाबदारी ही आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे मला वाटतं आता पोलिसांची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे सगळे कागदपत्र तपासून ती कारवाई आपण करतोय. मग मला स्वतः आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी गेले 2 दिवस जी परिस्थिती होती ती काबूत ठेवण्यामध्ये आणि लोकांमध्ये शांतता ठेवण्यामध्ये त्यांनी जे मोठं काम केलं, त्यामुळं अशा विपरीत घटना घडली नाही आणि लोकांनी त्यांच्या विनंतीला प्रतिसाद देत त्या ठिकाणी शांतता राखण्याचं काम लोकांनी सुद्धा जनतेने केलं. मी जनतेला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, कारण ते जे संयमानं त्यांनी परिस्थितीला हाताळलेली आहे आणि शासनाला त्यांनी मदत केली.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.